चाहता। गरीब अगर अनपढ़ रहेगा तभी तो भेड़ बकरियों की तरह इन नेताओं के इशारों पे चलता रहेगा। और सभी जानते हैं कि यही अनपढ़ लोग इनका वोट बैंक हैं जो धर्म और जात के नाम पे वोट देते आए हैं। इसलिए डॉक्टर अंबेडकर ने 1942 में कहा था, एजुकेट, एजिटेट एंड ऑर्गेनाइज।
बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण अशा एका महामानवाविषयी बोलणार आहोत ज्यांची दृष्टी केवळ सामाजिक परिवर्तनापुरती मर्यादित नव्हती, तर ज्यांनी भारताच्या आर्थिक, सामाजिक आणि राजकीय पाया मजबूत करण्याचे महान कार्य केले, ते म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर म्हणजेच बाबासाहेब. एक अर्थतज्ञ, कायदेतज्ञ, समाज सुधारक आणि खऱ्या अर्थाने राष्ट्राचे निर्माते. परंतु असे वाटते की बाबासाहेबांचे आर्थिक विचार जाणीवपूर्वक लपवले जातात, कारण जर सगळेच आर्थिक सक्षम झाले तर मग मतलबी राजकीय पुढाऱ्यांसाठी गर्दीत फुकटात कोण येणार? त्यांच्या मतलबाचे झेंडे स्वतःच्या खांद्यावर कोण पकडणार? आणि बाबासाहेबांच्या अनुयायांनीही फक्त संविधानाचे शिल्पकार व दलितांचे मसीहा हीच बाबासाहेबांची प्रतिमा जपली आणि वाढवली व आपल्याला गरिबीतून बाहेर काढण्यासाठी झटणारे अर्थतज्ञ बाबासाहेब आंबेडकर आपणच दडपून टाकलेत की काय, याचा विचार आपण केलाच पाहिजे. मी या चॅनेलच्या माध्यमातून अर्थतज्ञ बाबासाहेब आंबेडकर मांडणार आहे. तुम्हाला ते विचार महत्वाचे व गरजेचे वाटत असतील तर या चॅनेलला नक्की सहकार्य राहू द्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना बरेच लोक केवळ संविधान निर्माता आणि दलितांचे तारणहार असेच ओळखतात, पण त्यांचे योगदान यापेक्षा खूप व्यापक आणि खोल आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शिक्षण प्राप्त अर्थतज्ञ होते. त्यांनी अमेरिकेच्या कोलंबिया विद्यापीठातून अर्थशास्त्रात MA आणि PhD प्राप्त केली होती. त्यानंतर त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स मधून DSc पदवी मिळवली होती. त्यांचा संशोधन कार्य एवढा प्रभावशाली होता की ब्रिटिश सरकार सुद्धा त्यांच्या विचारांकडे गांभीर्याने पाहत असे. भारतीय चलन समस्या आणि रिझर्व्ह बँकेचा पाया यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मोठे योगदान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अर्थशास्त्रातील सर्वात मोठे योगदान म्हणजे त्यांचे ऐतिहासिक पुस्तक The Problem of Rupees, Its Origin and Its Solution, म्हणजे रुपयाची समस्या, तिचा उगम आणि उपाय. हे पुस्तक 1923 मध्ये प्रसिद्ध झाले आणि भारतीय मौद्रिक धोरणासाठी एक क्रांतिकारी दस्तऐवज ठरले. या पुस्तकात त्यांनी भारताचा रुपया आधारित अर्थव्यवस्थेतील ऐतिहासिक चुका, बायमेटॅलिझम, रुपयाचे अवमूल्यन आणि ब्रिटिश आर्थिक शोषण यांचा सखोल आढावा घेतला होता. त्यांनी सुचवले की भारताला एक स्वतंत्र मध्यवर्ती बँक असावी, जी चलनाचे नियंत्रण, पुरवठा संतुलन आणि आर्थिक स्थैर्य राखू शकेल. त्यांच्या या विचारांच्या आधारावर ब्रिटिश सरकारने हिल्टन यंग आयोग 1934 मध्ये स्थापन केला, ज्याच्या शिफारशींच्या आधारे 1 एप्रिल 1935 रोजी भारतीय reserve bank, Reserve Bank of India याची स्थापना केली गेली. हे आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या दूरदृष्टीने RBI यासारख्या संस्थेचा पाया घातला. कामगार धोरणे आणि सामाजिक आर्थिक सुधारणा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आर्थिक दृष्टिकोन केवळ आकड्यांपुरता मर्यादित नव्हता, तर तो माणसाच्या जगण्याशी जोडलेला होता. जेव्हा ते स्वातंत्र्योत्तर भारताचे पहिले कायदेमंत्री आणि नंतर कामगार मंत्री होते, तेव्हा त्यांनी कामगारांसाठी ऐतिहासिक सुधारणा केल्या. त्यांनी 12 तासांहून 8 तास कामाचे केले, आठवड्यातून एक दिवस सुट्टी जाहीर केली, महिलांसाठी प्रसूती रजा, कामगारांसाठी भविष्य निर्वाह निधी, कर्मचारी विमा योजना, दिवाळी बोनस यासारख्या धोरणांची अंमलबजावणी केली. आज भारताच्या सामाजिक सुरक्षा यंत्रणेचा पाया हाच आहे. त्यांनी म्हटले होते, कामगार हे भारताचा कणा आहेत. जर त्यांची स्थिती मजबूत नसेल तर राष्ट्र कधीच उन्नती करू शकणार नाही. भूसुधारणा आणि शेतकऱ्यांचे हक्क. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कृषी अर्थव्यवस्थेचे सखोल विश्लेषण केले. त्यांचे मत होते की भारतातील शेती ही जुन्या सामंती व्यवस्थेत अडकली आहे, जिथे शेतकऱ्याला ना जमिनीचा हक्क असतो ना पिकाचा नफा. त्यांनी राज्य समाजवाद या संकल्पनेतून शेती, उद्योग, जलस्रोत आणि जमीन यांचे राष्ट्रीयकरण करून ते जनतेच्या हितासाठी वापरण्याचा प्रस्ताव मांडला होता. त्यांचे ठाम मत होते, जमीन त्या लोकांच्या हातात असावी जे तिच्यावर प्रत्यक्ष काम करतात. हा विचार समाजवादी अर्थशास्त्राचा मूलाधार होता. शिक्षण आणि आर्थिक सक्षमीकरण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मते अशिक्षा हीच सर्वात मोठी आर्थिक कमजोरी आहे. त्यांनी म्हटले होते, शिक्षण हे असे शस्त्र आहे ज्याच्या साहाय्याने व्यक्ती आपली सामाजिक आणि आर्थिक गुलामी तोडू शकतो. त्यांनी मागासवर्गीय समाजाला शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी शिष्यवृत्त्या, वसतिगृहे आणि ग्रंथालयांची स्थापना यासारख्या उपायांना पाठिंबा दिला होता. बाबासाहेब आंबेडकरांच्या मते आर्थिक प्रगतीसाठी मानवी भांडवलामध्ये गुंतवणूक अत्यंत आवश्यक आहे. म्हणूनच त्यांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा क्रांतिकारी नारा दिला. आर्थिक न्याय आणि सामाजिक समता.
डॉक्टर Babasaheb ambedkar यांचे मोठे योगदान म्हणजे त्यांनी वारंवार सांगितले की केवळ राजकीय लोकशाही अपुरी आहे. जोपर्यंत आर्थिक लोकशाही प्राप्त होत नाही, संविधानात दिलेले मूलभूत अधिकार तेव्हाच प्रभावी ठरतात जेव्हा प्रत्येक व्यक्तीला रोजगार, अन्न सुरक्षा आणि सन्मानाने जगण्याचा हक्क प्राप्त होतो. त्यांनी सामाजिक न्याय याला आर्थिक न्यायाशी जोडले. ते म्हणायचे, एखाद्या समाजाचे मूल्यांकन हे त्या समाजातील श्रीमंतांना किती स्वातंत्र्य आहे यावरून नव्हे, तर गरिबांना किती सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे यावरून केले जाते. आज आपण भारताला विश्वगुरु बनवण्याचे स्वप्न पाहतो, तेव्हा डॉक्टर Babasaheb ambedkar यांची आर्थिक विचारसरणी किती आधुनिक, वैज्ञानिक आणि मानव केंद्रित होती हे समजून घेणे आवश्यक आहे. त्यांनी ज्या सामाजिक आर्थिक क्रांतीची कल्पना केली होती ती आजही आपल्यासाठी एक दीपस्तंभ आहे. आपण त्यांच्या विचारांपासून प्रेरणा घेत अशा आर्थिक धोरणांची रचना करायला हवी जी सर्वसमावेशक असेल, न्याय्य असेल आणि गरीबातल्या गरीब माणसालाही विकासाचे फळ मिळवून देईल. चला, आपण डॉक्टर Babasaheb ambedkar यांचे विचार केवळ वाचू नयेत, तर ते आपल्या जीवनात आणि राष्ट्र निर्माणात उतरवूया. हाच त्यांच्या प्रती सच्चा आदर ठरेल. जय भारत, जय संविधान. Thanks for your time.